एकात्मिक बालविकास सेवा योजना नागरी प्रकल्प गणेशनगर नांदेड येथील प्रकल्प अधिकारी कैलास तिडके यांच्या मार्गदर्शनात नांदेड शहरातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी नांदेड हद्दीतील सर्व पोलीस स्टेशन येथे अंगणवाडीतील तीन ते सहा वयोगटातील चिमुकल्या विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशन कसे असते, पोलीस स्टेशनची माहिती दिली. शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस निरीक्षक राजेश पुरी यांनी अंगणवाडीतील मुलांना पोलीस स्टेशनमधील हत्यारांची माहिती दिली. तसेच प्रत्यक्षात रायफल, बंदूक, टोपी, जेल कशी असते ते दाखवून दिले. याबाबत सविस्तर माहिती बालविकास प्रकल्प अधिकारी वर्ग एक गणेशनगर नांदेड येथील अंगणवाडी सेविका शततारका काटकाडे यांनी आज रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान शिवाजीनगर पोलीस स्टेशन समोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरची माहिती दिली आहे. तसेच लहान बालकांनी सुद्धा आपल्या गोंडस अशा प्रतिक्रिया यावेळी दिल्या आहेत.
मॅडम मॅडम आज आपण शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये चिमुकल्या बालकांना घेऊन गेलेलं आहे. काय नवीन उपक्रम आहे?
नमस्कार, मी शततारका काटकाडे, अंगणवाडी सेविका आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना गणेशनगर नांदेड यांच्या माध्यमातून माननीय प्रकल्प अधिकारी कैलास तिडके सर आणि सर्व मुख्य सु सेव मुख्य सेविका यांच्या सूचनेनुसार आज आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये तीन ते सहा वर्षातील सर्व अंगणवाडीतील चिमुकल्या मुलांना घेऊन आलेला आहे. भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये मुलांना कुतूहल असते की पोलीस स्टेशन कसं असते, पोलीस पोलीस कसा असतो, पोलिसांची खाकी कशी असतो, त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे जी गन असते ती कशी असते, ही सगळी माहिती आम्हाला नाही का त्या लाभार्थी मुलांना सांगायची होती. आणि आज आम्ही अंगणवाडीमध्ये सर्व तीन ते सहा वर्षातील मुलांना आम्ही इथं आलेलो आहेत. याच्यामध्ये पालकांना सुद्धा खूप आनंद वाटला की आपल्या मुलांना अंगणवाडी ताई ही पोलीस स्टेशनला घेऊन जात आहे आणि पोलीस स्टेशनची माहिती सांगत आहे. आणि एवढंच नाही तर यांचं कुतूहल इतकं चांगलं होतं की आज नाही का अंगणवाडीमध्ये सकाळपासून विद्यार्थ्यांची रेलचेल चालू होती की आम्हाला पोलीस स्टेशन कसं कधी दाखवणार आहेत मॅडम, कधी दाखवणार आहेत. काही विद्यार्थी सकाळीच येऊन बसले तर आमची शाळा साडेदहा वाजता असते अंगणवाडीच्या, पण दहा वाजल्यापासून आज अंगणवाडीमध्ये विद्यार्थी येऊन बसलेले आहेत आणि त्यांना कुतूहल होतं की पोलीस स्टेशन म्हणजे काय, आणि तो कुतूहल आज पूर्ण झालेला आहे. आज आम्ही आंबेडकर नगर विभागातील आणि सावित्रीबाई फुले विभागातील सर्व अंगणवाडी सेविका इथं जमलेल्या आहेत. आणि सर्वप्रथम मी सर्व पोलीस स्टेशनाचे आभार मानते. आमच्या ज्या हद्दीमध्ये नांदेड शहरी विभागामध्ये दोनशे बावन्न अंगणवाडी सेविका आहेत, दोनशे बावन्न मदतनीस आहेत. त्या अंगणवाडी सेविकांना आम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्हाला पोलीस स्टेशन दाखवायचं आहे. जसं करून आज शिवाजीनगर पाहिलेलं आहे, भाग्यनगर पोलीस स्टेशन आहे, विमानतळ आहे, इतवारा पोलीस स्टेशन आहे, परत पुन्हा वजिराबाद पोलीस स्टेशन आहे, गांधीपुतळा पोलीस स्टेशनपाशी सर्व विद्यार्थ्यांना अंगणवाडी सेविका ह्या घेऊन जात आहेत आणि पोलीस कसा असतो आणि पोलीस मधला त्यांची ड्युटी कशी असते तर हे दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आणि आज आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे पी ए साहेबांनी, तर त्यांचं मी सर्वप्रथम मी आभार मानते आणि आम्हाला प्रत्येक वेळेस असेच आम्हाला मार्गदर्शन करावं म्हणते ही विनंती करते. धन्यवाद.
माझं नाव स्वाधीनता ढोगाले आहे.
मी अंगणवाडी
मी अंगणवाडीत शिकते. मी मी पोलीस स्टेशनमध्ये आले, तिथं मी गोळ्या, बंदूक, त्यांचा ड्रेस, टोपी ते पाहिले.
आज तू कुठं आणली? तुला पोलीस मामाला बघून काही भीती वगैरे वाटली का?
नाही, मला बघून मजा आली.
तुझं नाव काय आहे आणि आज तू कुठं आली, काय काय बघितली? तुझं नाव काय?
माझं नाव गौरी तुळशीराम गिरामरतन.
हा, आज तू कुठं आली, काय काय बघितली?
आज मी पोलीस स्टेशनला आले.
पोलीस स्टेशनला येऊन काय बघितली? पोलीस मामा बघितली, अजून काय बघितली?
बंदूक बघितली, टोप्या बघितल्या, त्यांच्याशी बोलले, पोलीस मामांशी बोलले, कॅम्प्युटर बघितलं.